मग काय तर भावांनो, आलोय समृद्धी एक्झॅक्टला. तर तुम्ही बघू शकता आता इथं थांबलेलो आहे मी फालुदा घ्यायला वापिस, का तर आपल्याला लागत खायला काही ना काही. तर आपलं आपलंच चालू आहे. तुम्हाला गाडीचा फोटो एक घेतो नाही का आपल्या थंबलिंगसाठी. तर समृद्धी राहिला पुढं, आज त्याच्या टपरीपाशी थांबेल आपण डायरेक्ट. तर आपली दुसरी गाडी आलेली आहे, नाहीतर दोन एक किलोमीटर मागं असं. तर खाऊ मस्तपैकी फालुदा तो बनवून राहिला तुम्ही बाय पाहिलं का, स्पेशल राहतो त्याच्यात खायसाठी. दहा पाच मिनिटं इकडं तिकडं, नो टेन्शन, नो विचार घ्यायचा काही. तर बाकीच्याला आहे भाऊ गाई, आपल्याला नाही आहे गाई. का तर आपली स्वतःच्या कष्टाची गाडी, त्याच्यामुळे आपण काय घाई करीत नाही. आपण मस्त लॉक वगैरे तोडेले, पण आपली गाडी नाही ऐंशीवर आपणच चलित नाही. तर आवरेज चांगलं होतं, सगळं भेटत, काय काय लागत आपल्याला अजून. तर आपली टोपी कसेल अरे का. तर बघू शकता इकडून गाडी येणार आहे आपली, तर येईनच घेऊ गाडी भेटतीची सुद्धा. आपला हत्यार जस्ट न्यू या आपला बादशाह. अरे ही नव्वद प्लस आहे, नव्वद, आणि ती सुद्धा नव्वद आहे. तर बघू शकता तुम्ही नव्वद ना कशी चालू राहिली धिंगाणा एक्सप्रेस. पाय पाय कसं आहे मग तिचा लुक लुक कसा आहे पाहिला का आपल्या महिन्याचा. तर ओमकार सेठ गाडी चालू राहिली आपली ती, आणि लावेल त्याला नाही का, त्याला हाईट चांगलीच लावेल आता नाही का. आपली नेमकं काच घाण आहे, तुम्ही म्हणणार आता काच एवढी घाण ठेवी तो कसा. तर भावना आपण काच वगैरे सगळं साफ करतो, पण विषय काय आहे, ते खारं पाणी टाकलं ना, म्हणजे पाणी मारते ना मालावर, तर तवा मुंडक्या पाणी पडत किंवा साईडनं पाणी मारतं आणि गाडीवर पडत, आणि तेवढ्या झपाट्यात काच वगैरे सगळं घालून जातं. म्हणजे ते खारं पाणी असलं लय डाग पडेल त्याला. काय तुम्हाला सांगतो लय वाईट घ्या आम्हाला त्याचा. किती चांगलं किती भारी पुसा तुम्ही, बरं गाडी एकदम अशी क्लीन ठेवा, तिथं घाण होतीच.
मी त्याला सांगितलं होतं,
आता पाणी मारणं हे त्यांचं धर्म आहे मिरचीवर, गुणधर्म म्हणायचं, धर्म नाही गुणधर्म.
चाललं तर सांगतो म्हणे. डिक चालन काय घ्यायचं? अरे ॲलो व्हीलच घ्यायचं का डिक चालन?
तर आपल्याला तर ओव्हरटेक करून गेली आपली मैना. बघू शकता तुम्ही किती लांब गेली. आम्ही पण तर राहिला ऐंशीच्या खाली आलो सत्तरला.
हा, ॲलो व्हील नको ते वाटतं मला पण नाही एवढं काय डिक्स बेटर असतं कधी पण हेवी असतं.
तर काही नाही भावांनो, तुम्हाला माहिती आहे दोन मिनिटं लय झाली, दोन मिनिटं आपल्या महिन्याच्या सोबत चालायला. आणि आपला एक जोडीदार आहे पुढं, काही नाही त्यांना टायमिंग काय होतो आपल्याला एकट्या कमी, त्याच्यामुळं चलत आहे.
चौदाला डिक्स देतो नाही का,
आपल्याला टायमिंग बारा अकरा अकरा बारा हे घंट्याचा टायमिंग आहे.
चौदा चौदा नंबर.
आपण त्याच घंट्यात जाणार, अकरा घंट्यात जायचं मग अकरा घंट्यात जाणार.
टायर व्यवस्थित केलं काय आपल्याला साठ सत्तर टक्के लक्ष असलं तरी पण ओके होऊन जातं.
काय बरं डिझेल वगैरे जादा लागत नाही, त्याच्यामुळं नाही का हिशोबा हिशोबाने चालायचं. पण आता पिकअप वाल्याला ओव्हरटेक मारणार आहे. पिकअप वाला लय पळतो ना, पळ बाबा पळ. मी बाई शंभर ना दाद्या. टाटा बाय बाय भावा, तुला दम्मा दम्माने मागं जाय, आम्ही काय पुढे जातो. अरे शूटर आपल्या ओळखीचा वाटतोय थोडा, पण जाऊन द्या, काय विषय नाही. तर आपण आता आहे सिद्धी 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 जाऊन द्या, तुम्ही घ्या माहिती जस्ट आता मग काय आहे. तर आपली महिना लय मागं पडली, तिला येऊन द्या, का तर तुम्हाला पुढं पण दिसणार नाही आणि मागं पण दिसणार नाही, का तर आपण फुल रिपीट आलतो निघू. तर येऊन द्या त्याला संग संग जायला जी मजा आहे का ती एकटं जायला मार्केटला नाही. का तर संघ एका मागे जर I S F ग्रुपच्या दोन गाड्या मार्केटमध्ये घुसल्या का माणसाला नाही का धुमक कुठं का माणसामध्ये नेमकं या एकाच मालकाच्या गाड्या आहे काही नो. तर तुम्हाला मार्केटमध्ये आता नाही का भारी नाही का दाखवणार आता इथून पुढं नाही का. आता मिरची एंड होत आलेली आहे, लय झाले अजून पंधरा दिवस चलन. इथून पुढं आपला हा अंगूर व्हायला जाऊ किंवा ऊस कोणी पीक वाहू, ते पण आपलं जॉब एकदम भारी राहणार आहे. तर हे पाहिलं का आलं परत पुढं कायला पळत असं आता माहिती उगा कमी झाली म्हणून आता शंभर नाहीच्या पुढं चलन मी हाय. आता आपण दोघं संघाचे आणि आता आपण आहे पुलगावला. तर तो चांगला ऐंशी ना चालू राहिला, मी पण ऐंशी ना, तशी ती नव्वद चलती, आपण ऐंशी नव्वद ऐंशी नव्वद चालू राहतो. का तर दोघंच संघ आहे माग पुढं. बसवाला पाहिला का काय दामटू राहिला गाडी, बसवाले पूर्ण गाडी खुलली राहते मोकळी, एकदम मोकळी. तर आपला स्पीड एवढा, त्याचा स्पीड तेवढा. म्हणून आलतो आता कारंजामध्ये. तर अरबाजचं दुकान या साईडला आहे आणि आपली धन्नू ह्या साईडला आहे. तर आता थांबलोय एक कारंजा लाड एक्झॅक्ट. तर आपण थांबलो, म्हणलं टायर बिअर चेक करून घ्यावा आणि लय कंटाळा आलता म्हणून थांबलो खरं सांगायला. आणि चिक्या ईश्वर भाऊ अरबाज भैया खालून येऊ राहिले का तर चिक्या भैया हरणं टाकायला गेलेला आहे. का तर आपण काय साधा सुद्धा हरणं वापरत नाही, तुम्हाला माहिती आहे आपल्या गाडीत आपण कोणता टाकेले बजरंगी हॉर्न. तर दहा मिनिटात ते येऊ राहिले, तवर आपण काय करू आपले टायर वगैरे चेक करून घेऊ. का तर आपण याला सकाळी हवा भरलेली आहे. तर आयुष्यामध्ये हवेचा जर टायर प्रॉब्लेम कोणाला कोणाला आहे कमेंट करून नक्की सांगा नाही का. आपल्या आतल्या टायरमध्ये थोडासा नॉर्मल उन्नीस वीस प्रॉब्लेम आहे. तर बघू शकता आपल्या गाडीची हाईट अँड लुक. तर आपली ती चौऱ्याहत्तर धन्नो नाही पाहिजे. आणि दुसरं काय असेल ते बी सांगा, म्हणजे तुम्हाला शेअर करायची असेल तर काय एवढं दाबलं नाही. तर आयला आपल्याला फोन आलाय. तर आपल्याकडे दोन फोन आहे, एक दादा आहे आणि एक आहे कोण आहे
हा, येऊ राहिलं, येऊ राहिलं.
कोण आहे? हॅलो, काय कुठं आहे कुठं आहे? यो यो पाहिलं का? यप्पा अरबाज भैया ऊपर आओ ऊपर आओ. तर ह्यो आपला अरबाज भैया आणि चिक्या दोघं. यो पाय अय वर ये. हे पाहिलं का कशी येडे चाळे करून राहिले. हे पाय पाय मिरची किंग. होय अरे गेला ना पाट्या मुडशीन घाबरायलाय कसा. आणि कसं आहे तर हे पाहिलं का? आणि फोन चालू आहे यांचा. यप्पा चिक्याचा फोन चालू आहे, ते पाहिलं का? संत्या अरे रांडाच्या खाली जायचं का बे तुला? ते फट फट करून राहिला खालून उभा राहून रांडाचा. अरे रांडाच्या वर येईनच ते. थांब, काय म्हणता संध्या झोप लागली काय?
मी चाललीत होतोय.
बरं
काय विचार झाला कोण चालित होतो?
ढिल्ल्या थांब थांब थांब. वाव का भारी फोटो आला संतू भाऊचा. ते चप्पल बिप्पल त्यांनी नाही, त्याच्यामुळं ईश्वर भाऊचा फोन, ईश्वर भैयाचा फोन आला बा आपल्याला.
ए ए ए हात माले तारा. अरे कभी फेका था क्या ए ए
ये बाई इथं खाली झक मारू राहिले गप्पा.
इतना बड़ा हो गया ना तू, ठीक है,
ये बोला का चिक्या आता काय म्हणला?
इतना बड़ा हो गया ना तू खाली.
अरे मी ब्लॉग बनवून राहिलोय, ब्लॉग शूटिंग करून राहिलो नाही का.
एक, एक.
अरे चावी फेकू, अरे चावी फेकू राहिले येडे म्हणे, चावी वर आहे ना.
अरे इतना बड़ा हो गया ना तू खाली, कितना बड़ा है तू,
<laughs> काय येडे आता तुला काय सांगू.
तेरे से चावी नहीं आ रहा है ऊपर. देख देख मेरा भाई कैसा फेंकता है, देख देख मेरा भाई कैसा कैसा है, फेंक.
बोला. आहा
हाँ?
हा अरे मग काय तर चिक्या टाइमपास झाला तिथं, त्यांनी चावी फेकली वरती. तर मग चाललोय आता पुढं, कोकणी आहे पुढं, मी त्याच्या माग माग. आपलं ऐंशी नच बरं आहे भावा, काय ज्यादा पळून माझ्या नाही का तर नाही का. तुम्हाला पण सांगतो डिझेल पण ज्यादा उडी ती आणि जे आपल्याला पैसे राहते त्याच्यात दोन हजार रुपये मायनस करा, काय नाही राहत. त्याच्यामुळं मग काय आपल्याला असं नाही का लवकर गेलं म्हणून लगेच तुम्हाला चार पाच हजार इनाम झालं, असा काही विषय नाही आहे. जेवढा इनाम आहे ना तेवढाच इनाम देते, चार पाच हजार, त्याच्यावर काय वाढीत नाही. मग पळून काय माझ्या नाही, तुम्हाला खरं सांगतो मी एक चक्कर खरंच ऐंशी ना गाडी सॉरी शंभरला चालून पाहिली तर मला नाही का तीन हजारचा डिझेलला फटका वाचला डायरेक्ट.
आणि विषय काय होतो, आपण एवढा एक तास आधी गेलतो आणि आपला लहाना भाऊ म्हणजे निखिल, तो एक तास म्हणजे बारा घंट्यातच गेला, ती पण ऐंशी ती ऐंशी चालवती. तर त्याला समोरच्या पार्टीला म्हणे कालची गाडी एक तास आधी आली, तुम्ही एक तास लेट कस का झाली? तर काय चूक माही याच्यात आता मी मान्य करतो, काही चुकी माही की मी एक तास आधी गेलो कारण मला लॉक खोललेला आहे. मग आपण लॉक खोललेला म्हणून गाडी रिप्सवली आणि त्याच्यात आपलाच लॉस आहे. कोणी कोण आपल्यालाच बोलणार तर तुमची गाडी लेट होती त्या याच्या आधी कधीच बोलला नव्हता आणि बोलत पण नव्हता, म्हणजे काही शब्द पण त्याला माहिती आपल्या गाड्या साडेसहाला आहेत. मी मागच्या वेळेस साडे सहा पावणे सहाला गेलो, म्हणजे सहाला पाच एक मिनिटं कमी असताना गेलो. आणि तसं काय रेग्युलर गाडी आपली साडेसहाला जाते मार्केटला, काही जादा टाइम होत नाही. आणि खरा टायमिंग मार्केटचा साडेसहा वाजता, जे सहा साडेसहा आपल्या सात वाजून दहा मिनिटांनी सुटेल आणि आपण सात वाजून दहा मिनिटापर्यंत जाणार आहे, आपण काही रिप्सवणार नाही गाडी. का तर जे आपलं डिझेल शिल्लक राहतं का ते अख्खं संपतं. मी मागच्या ट्रिपला सोळा हजार डिझेल टाकलं, प्लस माझी गाडी फार रिझर्वला लागली. असं काही आपल्या कधी झालं नव्हतं, का तर आपला एक कप्पा अख्खा रिझर्वचा मोकळा राहायचा, म्हणजे हलत सुद्धा नव्हता, जेवढा आहे तेवढाच. त्याच्यामुळे आपण काय गाडी दामटाणार नाही. उतार आला का मी गाडी मोकळी सोडितो, बघू शकता. आता नाही का मस्त नव्वद चालली का तर तिथं उतार आहे, उताराला मी गाडी मोकळी सोडली म्हणून. त्याच्यामुळं खरंच काय लॉक खोलला पण गाडी काय ऐंशीच्या पुढे दामटायची नाही. जर आपल्याला वाटलं आपण लॉक बंद करून टाकणार आहे का, तर भाडंच्या हिशोबाने आपला ऐंशी नसेल त्यांनी लय भारी आहे. का तर आपल्याला तुम्हाला खरं सांगतो पंचेचाळीस हजार भाडं लागत आणि पाच हजार आपण वरला खर्च सोडून दिला, सोळा हजार डिझेल धरतो, चार हजार फास्टॅग धरतो, तर आपल्याला पक्के पक्के वीस हजार राहते येताना. पण जर तुम्ही शंभर ना जर चालले तर त्याच्यात तीन हजार रुपये कट करायचे अजून, म्हणजे सतरा हजार रुपये राहणार तुम्हाला. त्याच्यामुळं काय मजा नाही, तुम्ही काय गाड्या दामटू नका. मी खुल्ली, मी अनुभव घेतला एका चक्करमध्ये, शपथ अनुभव घेतला आपण. का तर आपण या गाडीवर तुम्हाला माहिती आहे, या गाडीचा आपल्याला प्रत्येक गोष्टीचा अनुभव आहे. सहा महिने झाले आपण या गाडीवर आहे, म्हणजे आवरेजच्या बाबतीत म्हणा इतर गोष्टी सगळ्या अनुभव आला. पण काल मी जी पहिली फर्स्ट टाइम चक्कर नाही का लॉक उडून मारला, त्याच्यात आणि आत्ताच्या चक्करमध्ये लय फरक आला आणि लय डिफरन्स आला. त्याच्यामुळे काय लॉक वगैरे खोलू नका. खोलला जरी तर भाडं पाहून स्पीड म्हणजे नाही का मंडीचा माल असलं, भाडं टाईट असलं मग लॉक तोडायला पळवायला काहीच अडचण नाही आहे. तर बघू आता इथं पुढं नाही का स्टिंग वगैरे घ्यायची आपल्याला, बाकी काही नाही.